जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी <clears throat> या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चोखोबाचा उपक्रम पोहोचला पाहिजे याची तसदी आपण सर्वांनी घ्यावी. बंधूंनो, श्री संत चोखोबा महाराजांचे एकूण अभंग आहेत 358. 358 अभंगापैकी 9 अभंग हे कालांतराने अनेक महत्प्रयासानं, कदाचित याच्याही पेक्षा जास्त अभंग असू शकतात, अनेक माडाच्या अभ्यासात करून अनेक ज्या ज्या ठिकाणी महाराजांचे अभंग विखुरलेले आहेत त्या विखुरलेल्या अभंगांना एक संघ करण्यासाठी अनंत भट्ट नावाचे जे ब्राह्मण होते, ब्राह्मण की ज्यांनी श्री संत चोखोबा महाराजांच्या अभंगाचं लिखाण केलं, जपणूक केली. अहो, अनंत भट्ट हे ब्राह्मण असूनही त्यांनी एका महार साधू महार संतांच्या अभंगाची जपणूक केली. एकूण अभंग 512 पैकी श्री संत चोखोबांच्या अभंग आहेत 358. तर त्या अनंत भट्ट ब्राह्मणांचे आमच्यावर एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की त्यांनी आम्हाला चोखोबांचे दर्शन घडविले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पाली लिपी ही ह्या लिपीची जे उलगडा केला गेला तो जेम्स प्रिन्सेप नावाच्या एका महान अशा संशोधकानं, की जो ब्रिटिशियन होता, तो युरोपियन होता, तो इथं आला, त्यानं पाली लिपीची उघड केली आणि म्हणूनच तुम्हा आम्हाला सम्राट अशोक कसा होता, कोण होता, त्याचा इतिहास आणि बुद्ध धर्माचा देखील इतिहास तुम्हाला जेम्स प्रिन्सेप या महान व्यक्तीमुळे समजला गेला. तसंच या चोखोबांच्या अभंगाची उकल किंवा जपणूक, जोपासना, लिखाण हे सगळं जे कोणी केलं असेल तर ते अनंत भट्ट नावाच्या ब्राह्मणाने केलेलं आहे. म्हणून त्यांचाही आमच्यावर अनंत उपकार आहेत. अनेक अभंगाचा शोध घेत असताना 9 अभंग हे तदनंतर आम्हाला जवळजवळ 100-500 एक 500-600 वर्षानंतर सापडले गेले आणि त्या 9 अभंगाचं अनेक ठिकाणी संशोधन करून शोधून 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 प्राचार्य डॉक्टर आप्पासाहेब पुजारी या सरांनी किंवा या साहेबांनी हे 9 अभंग पुन्हा आपल्या गाथेमध्ये समाविष्ट केले. त्या 9 अभंगामध्ये पैकी एक सुंदरसा असा अभंग जो आज प्रत्येकाच्या जिभेवर खेळत आहे, लोळत आहे, घोळत आहे.
आणि तो अभंग आहे अबीर गुलाल उधळीत रंग. गायब झालेला अभंग पुन्हा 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 तुमच्या आमच्या समोर आणला. अनंत भट्टांनी हा लिहिला होता, पण बाडामधून हे गायब झालेला होता. परंतु त्यांचं मोठ्या कसोशीनं संकलन केलं कुणी, तर प्राचार्य डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांनी केले. आणि त्यांनी त्यांच्याच गाथेतून किंवा त्यांनी संकलन केलेल्या गाथेतूनच हा अभंग मी आपणासमोर ठेवीत आहे. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उमरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन, उमरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हा अत्यंत गोड अभंग आहे आणि आपणा सर्वांच्या माहितीसाठी याच्यासाठी हा अभंग मी का सांगितलं तुम्हाला की हा सुंदर असा अभंग आपल्या श्री संत चोखोबाच्या अभंगातून 9 अभंग हे गायब झालेले होते, पैकी 9 अभंगाचं संकलन माननीय प्राचार्य डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांनी करून आपल्यासमोर ठेवले. त्यांचेही महान उपकार आपणावर आहेत. आणि या ठिकाणी एवढे बोलतो आणि मी थांबतो. जय जय पांडुरंग हरी. श्री संत चोखोबा महाराज की जय. पुण्यतिथीच्या निमित्तानं, श्री संत चोखोबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हे माझं म्हणजे अनेक विषयावर मी भाष्य करणार आहे. चोखोबांचा विषय जवळजवळ मी 10 ते 15 दिवस तरी मी घेणार आहे. त्यांच्या समग्र वाङ्मयावर मी बोलणार आहे, कारण त्यांच्या समग्र वाङ्मयाचा अभ्यास करूनच तुमच्यापुढे मी त्यांचं ठेवणार आहे. त्यांचे अनेक अभंग आहेत, खूप अभंग आहेत. तसे आपल्याकडे अभंगाचा भरपूर असा साठा आहे, त्यांचा संपूर्ण आहेच आहे. परंतु श्री संत नामदेव महाराज असू द्यात, तुकाराम महाराज असू द्यात, एकनाथ महाराज असू द्यात, यांच्या जवळजवळ सगळ्यांचे मिळून 10 ते 15 ते 20 हजारापर्यंत अभंगाचा साठा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्यावर आपण भरपूर असे बोलू शकतो. या ठिकाणी इथंच मी थांबवतो. जय जय पांडुरंग हरी.